तर नमस्कार मित्रांनो म्हण.
नमस्कार मित्रांनो.
आपली यूट्यूब फॅमिली.
आपली यूट्यूब फॅमिली.
तर आपले कोणाकोणाला व्हिडिओ आवडते ते एकदा कमेंट करून नक्की सांगायचं का नाही?
हा, सांगायचं नक्की.
तर मित्रांनो, हां, नक्की सांगायचं. तर ही व्हिडिओ बघा, साक्षी कशी दिसती. साक्षीची आणि माझी जोडी कोणाकोणाला आवडती ही पण सांगायचं कमेंट करून पहिल्यांदा, का नाही?
हो.
तर आता हे तर तुम्हाला माहितीच आहे की आपण ब्लॉग कशासाठी बनवलो. हे सगळ्यांनी टायटल आणि वरचा थंबनेल बघून तर समजलं असेल की ब्लॉग आज कशासाठी. आणि एवढ्या दिवसातून आज ब्लॉग बिम आम्ही बनवलेला नाही. आता 10-15 दिवस झालं ब्लॉग आपला आलेला नाही, बरोबर आहे का? कारण की पाठीमाग काही लोकांनी आपल्याला कमेंट केलं ते असं आहे तसं म्हणून, त्याच्यामुळे मी जास्त ब्लॉग पण बनवलेला नाही. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून ताई दादा भरपूर इंस्टावर, फेसबुकला आणि यूट्यूबला पण मला म्हणतात की आता घराचं काम दाखवलंच नाही, किती दिवस झालं घराचं काम दाखवलं नाही. आता किती दिवस झालं आपण ती व्हिडिओ काढून घराचा, आपण गोव्याला जायच्या आधी का नाही, गोव्याला जायच्या आधीपासून आम्ही घराचा एक पण व्हिडिओ नाही टाकला.
लय दिवस झाले.
किती काम झालंय, काय झालंय, हे ती तुम्हाला, तर त्याच्यासाठीच मी आज ही ब्लॉग बनवला आहे का साक्षी?
हो.
तर आज आपण ह्या घरामध्ये सगळं घर बघणार आहोत ह्या ब्लॉगमध्ये. आणि कमेंट करून सांगायचं कसं झालंय घर काय नाही, आणि ब्लॉग बघायला शेवटपर्यंत
विसरायचं नाही.
हा राईट, असं बोलायचं शिकायचं जरा. अगं माझी स्वाती काय करायला तिकडे, स्वाती म्हणून काय व्हिडिओमध्ये आपण जेवण करायला. स्वाती तुमचे झालं का सगळ्यांचे जेवण? तर आता चला जास्त नाही वेळ घालवता मी तुम्हाला दाखवणार आहे आपलं घर. तर पटापट बघायला विसरू नका शेवटपर्यंत आपलं घर बघायचं, किती काम झालं काय नाही, मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला कंटिन्यू ब्लॉग बघा काय, आणि घर आवडलं तर सबस्क्राईब आपल्या चॅनलला.
चला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि चला मित्रांनो बघत राहू आता आपला ब्लॉग. जीवा साकांच्या चला पटकन पटकन चल ग पोरी. डोकं काही तुला नाही का?
पुन्हा चालते.
काम होत आहे?
काम आहे अजून.
हा
अजून काम आहे माग.
काय काम आहे?
दळण करायचे तर.
होय, हे काय आता इकडे या. हे सांगा पहिल्यांदा कशासाठी आणलं काय नाही सगळं आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हे बघा, हे बघा, आपल्या बाथरूम साठी मेडी आहेत आहे.
काय
दरवाजाच्या मेडी.
पागल जाय, चौकट आहे चौकट, मेड असते का ती?
काय दरवाजा चौकट आहे. चौकटी, दोन चौकटी बाथरूमच्या.
मेड कोणची आहे? हा अय
मेडी मेडी बी म्हणते तर.
ही चौकट आणली तर मित्रांनो आपल्या बाथरूमसाठी.
आणि काय ही वळका
ही बघा, ही बघा काय ती साक्षी म्हणाली.
काय वळका ही काय कमेंट करून सांगा की काय आहे.
कमेंट करून सांगा आधी तुम्ही, सांगायच्या आधी वळखायचं, सांगायच्या आधी तुम्ही वळखा. इकडे इथं तर तुम्हाला माहितीच आहे, ही आपलं बाथरूमसाठी आणलेलं आहे आपण का नाही? तर आपल्याला कुठे टाकायची ती?
तिथं ठेवायचं इथं.
इथं टाकायचं आहे मित्रांनो. ही जे आपले कडे आहेत सिमेंटचे, ते टाकायचे आहेत आपल्याला इथं. तर इथं आपल्याला कडे टाकायचे आहेत. आणि ही काय साक्षी?
हे बाथरूमचं खड्डा,
काय खड्डा नाही, काय ती
टँक.
टँक? हा, इकडे बघून सांग.
हो, टँक आहे
ही आहे बाथरूमचा टँक. तर मित्रांनो बघा, स्लॅब पण पडला आहे टँकवरचा.
आणि दरवाजा.
हे आहे खालचा टँक. आणि इथं आपल्याला टाकायची ती पाणी मुरण्यासाठी कडे. तर त्या पाईपामधून पाणी मुरणार आहे इकडे का नाही?
हा,
चला आता घरामध्ये डायरेक्ट.
चला बघा
बघा मित्रांनो, ही खिडक्या. आता लय लय दिवसात खिडक्या दाखव. खिडक्या हा, खिडकी ही कली पण बघा खिडकी.
आपली खिडकी बघा, मधून बघा लय भारी
तर आता मधून बघा, लय भारी आहे म्हणते साक्षी.
बघा.
बघा
इथं बटन आहे आणि
इकडे बघ. हा, झाला का स्वप्न पूर्ण तुझं?
हा
हा, लय दिवसापासून.
हो या
बघा दरवाजा मित्रांनो कसा आहे.
दरवाजा बघा किती निब्बर आहे, लय भारी आहे दरवाजा.
दरवाजाची डिझाईन कशी वाटली कमेंट करून सांगा मला.
कमेंट करून सांगा की दरवाजाची डिझाईन कशी आहे आपल्या आपल्या खिडकीची पण.
आणि खिडकीची पण हाय का?
फरशी बघा बरं कशी वाटायली,
तर बघा मित्रांनो, ही आपण फरशी टाकलेली आहे बघा ही. तर कमेंट करून सांगा फरशी पण कशी वाटायली मग.
कमेंट करून सांगा की आपली फरशी कशी वाटायली.
बघा दरवाजा तर बघितला मित्रांनो तुम्ही का नाही, कसा वाटला तर नक्की कमेंट कर.
हा दरवाजा तर बघा कसली भारी, फरशी तर बघा कसली भारी वाटायली.
बघा फरशी, आपली फरशी कशी आहे.
आणि वरी फुल
वरी फुल, ही कोणामुळे काढले फुल?
माझ्यामुळं मीच म्हणलं काढा फुल डिझाईन काढा म्हणून.
हा हा, साक्षी म्हणली फुल काढा डिझाईन करा, त्याच्यामुळं
आता मला रंग द्यायचा लय भारी वाटते पुन्हा रंग दिल्यावर फुलाला.
कुठं द्यायचं कारण? हा, पुन्हा लय भारी वाटतंय का?
हा रंग दिल्यावर लय भारी वाटते.
कारण कुठं कुठं द्यायचा रंग?
घरात थंड वाजायली या बघा.
होय, तुम्हाला लय बांध वाटत होता असं. बघा साक्षी किती खुश आहे मित्रांनो.
चला आता या दरवाजा
आणि खिडकी आपलं फुल ही बघा आता महागाय महागाय.
काय हो
ही काय आणून टाकलेलं आहे आपण? आणलेला आहे कलर, कलर आणलेला आहे प्रायमर.
हे कलर आहे कसला? हा
प्रायमर पण
प्रायमर प्रायमर प्रायमर
हा प्रायमर. हा चला तिकडं प्रायमर.
प्रायमर.
हा तर चला आता ह्या घरामध्ये ते
चला ह्या घरात, ह्या घरात आम्ही नवीन केलंय बघा, काय तर
बघा फरशी नवीन काहीतरी आहे, आता मी तुम्हाला दाखवणार आहोत.
नवीन केलंय तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर बघा ही
बघा कसं झालेलं आहे मित्रांनो कपाट. साक्षीसाठी, साक्षीने सांगितलं म्हणजे आयडिया ही कपाट करायचंय म्हणून का ना.
बघा काय वाटायलंय का कपाट आपलं?
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा की आपलं कपाट कसं वाटायलंय.
हा बघा, ह्याच्यामध्ये नाही काढलेलं आपण, फुल बिल काय काढलेलं नाही. ही इकडे फरशी आणि ही खिडकी. कमेंट करा कसं वाटायलंय. बघा कपाट भारी झालंय का साक्षी?
हो, लय भारी आहे. ह्याच्यावर झोपायला येतंय.
हा कोण कोण झोपायचं त्याच्यावर?
हा.
हा चला आता बाहेर चला, पलीकडल्या रूममध्ये आता
चला पलीकडल्या रूममध्ये.
चला. बॉस जायलाय पलीकडल्या रूममध्ये. चला बॉसच्या माग. बॉस रुक जा बॉस. हे आमचा डॉन आहे.
Yes boss.
हा
Yes boss.
Yes boss, ते डॉन आहे, साक्षी डॉन. हा खिडकी बाहेर बघा ह्याची पण दरवाजाची. मित्रांनो दोन्ही पण दरवाजाची आपण एकच डिझाईन टाकली, कारण की बरोबर दिसायचं नाही म्हणून. बरोबर आहे का साक्षी?
हा, वेगळ्या वेगळ्या कसं तरच वाटतंय.
कारण की हा हा म्हणून सेम सेम आम्ही सेम सेम टाकलंय.
सेम सेम पाहिजे.
बघा
बघा आपलं ही दुसरी रूम.
बघा दुसरी रूम.
हे काय आहे?
ओय ती नको घेऊ. खिडकी कशी वाटायली?
खिडकी इकडे बी सेम खिडकी लावली तिकडल्या.
होय,
बघा असं उघडायचं, बघायचं बाहेर.
कुठं बघायचं मग काय होतंय?
बाहेर काय
<laughs> असं उघडून बघायचं का?
आणि असं करून लावायचं.
हा पुन्हा कसं बघायचं उघडून?
लागली आणि बटन दाबायचं ना, असं उघडायचं.
हा पुन्हा कुठं बघायचं? हा <laughs> बाहेर कुठे बघायचं मग कशाला?
बाहेर वा, कुठं तुमच्या तोंडाकड का? आणि दरवाजा बघा आपला.
आपण बाथरूमसाठी आणलेला आहे दरवाजा.
आपण बाथरूमसाठी दरवाजा आणलाय हलका फुलका.
आणि बघ बघा ह्याच्यात आणि
फरशी आणि डिझाईन, ही माझी फेवरेट डिझाईन आहे.
<laughs> फेवरेट बघा साक्षीचा फेवरेट फुल.
हा,
कमेंट करून सांगायचं कसं झालंय, एकदा कमेंट करून नक्की का नाही. आणि बघा हे घर. तर मित्रांनो ही पण रूम बघा इकडे इकडे बघा, इथं पण कपाट.
इथं पण कपाट केलंय. दोन रूम मध्ये केलंय, इकडल्या रूम मध्ये केलंय.
कसं वाटायला लागलंय?
कसं वाटायला कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला तर
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कमेंट करून नक्की सांगा की घर कसं झालं आपलं.
आणि आमची व्हिडिओ कोणाकोणाला आवडते ती पण सांगा.
आमचे व्हिडिओ कुणा कुणाला आवडतात ते पण सांगा.
हा
इकडे बी खिडकी आहे बघा.
मग इकडे पण खिडकी.
इकडून तर बघा, थांबा.
हा त्यांनी दाखव ना कसं उघडायचं आणि कसं बघायचं. हा
असं उघडायचं, असं बघायचं.
तसं बघायचं बाहेर. बघू ऐकलं तोंड बघायचं माहित नाही कोणाला. चला मधलं मधलं. हा
हे उलटी लावली खिडकी.
हा
हे इथं पाहिजे तर लावली.
बर, तुला हे माहिती आहे. हा, चला.
चलो.
चलो बाहेर.
हे काय आहे वा?
वायसर आहे ह्याच्या बसलं ह्याचं.
ठेवू काय इथं?
हो, चलो.
काय करायचं त्याला?
हे काय, हे वायसर इथं लावले खालून.
पडाव नाही म्हणून.
हा, हे ह्याच्यामध्ये कळलं का?
होय.
ताणाना ताणाना.
आणि बाथरूमचं भांडं आपलं.
मग ह्या गोष्टीवर एक गाणं होऊन जाऊ दे.
कोणतं म्हणून?
कोणतं बी म्हण, माझ्यावर म्हण. हा हा.
तुमच्यावर काय म्हणू?
हा, या इकडे. हा, हा, हा.
लावू दरवाजा?
तर कसं वाटलं घर म्हण?
कसं वाटलं घर आपलं कमेंट करून सांगा.
हा, पण पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ कुणा कुणाच्या आमचे किंवा कुणाला कुणाला आवडते ते पण सांगा, का नाही?
करा. व्हिडिओ कोणा कोणाला आपल्या आवडतात ते पण कमेंट करून सांगा.
चला, बाय बाय.
Bye bye.